दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची रथयात्रा मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी सोलापूर शहरात येणार आहे. जिजाऊंच्या दर्शनाचा लाभ घेण्याची ही संधी सर्व सोलापूरकरांना यामुळे उपलब्ध होणार आहे. या अनुषंगानं शनिवारी 15 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता सोलापुरातील गवळी वस्ती परिसरातील समाज बांधवांची बैठक गवळी वस्ती तालीम संघ येथे आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी राजमाता जिजाऊ मासाहेब रथयात्रेबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. 18 मार्च ते 1 मे असे 45 दिवस मराठा जोडो अभियान या अंतर्गत ही रथयात्रा काढण्यात येणार असून जिल्ह्यामध्ये 23 मार्च रोजी सांगोला येथे जिजाऊ रथयात्रेचं आगमन होणार आहे. त्यानंतर 24 मार्च रोजी ही रथयात्रा पंढरपुरामध्ये प्रवेश करणार आहे. 24 मार्च रोजी कुर्डुवाडी मुक्कामानंतर 25 मार्च रोजी सकाळी टेंभुर्णी मोहोळ मार्गे ही रथयात्रा सोलापुरात येणार आहे. सोलापुरामध्ये संध्याकाळी 5:30 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये या रथयात्रेचं भव्य स्वागत करण्यात येईल, अशी माहिती मराठा सेवा संघाचे प्रशांत पाटील यांनी दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौकातून मिरवणुकीने ही रथयात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकात येईल. त्यानंतर अभिवादन करून चार पुतळा या परिसरामध्ये सर्व हुतात्म्यांना अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर चार पुतळ्यासमोर या रथयात्रेचं सभेमध्ये रूपांतर होईल. या सभेमध्ये मांडण्यात येणाऱ्या विविध विचारांबाबत आणि मराठा सेवा संघाच्या भूमिकेबाबत अधिक माहिती प्रशांत पाटील यांनी the news प्लसशी बोलताना दिली. तरी या रथयात्रेनिमित्त राजमाता जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेण्याची संधी सोलापूरकरांना असून त्यांनी त्याचा लाभ घेण्याचं आवाहन प्रशांत पाटील यांनी केलं.
दिनांक 18 मार्च ते 1 मे असं 45 दिवसांचं जिजाऊ रथयात्रेचं आयोजन केलेलं आहे. मराठा जोडो अभियानांतर्गत ही जिजाऊ रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहे. सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये दिनांक 23 रोजी जिजाऊ रथयात्रेचं आगमन होईल. सांगोला इथं तिचं स्वागत होईल. 24 तारखेला पंढरपूर इथे मुक्काम होईल. पंढरपूर, अकलूज, टेंभुर्णी मार्गे 24 तारखेचा मुक्काम कुर्डवाडी येथे होईल. 25 तारखेला सकाळी कुर्डवाडीतनं निघून माढा, अनगर, मोहोळ या मार्गे ती सोलापुरात येईल. सोलापुरात दिनांक 25 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता छत्रपती संभाजी महाराज चौक इथं आगमन होईल आणि तिथं भव्य स्वागत होईल. संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून तिथून मिरवणुकीने ही रथयात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकात येईल. तिथे शिवाजी महाराजांना अभिवादन करून पुढे ही रथयात्रा चार पुतळा चौकात येईल. तिथेही सर्व हुतात्म्यांना अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी पुढे जाईल आणि तिथून सभेच्या मध्ये तिचं रूपांतर होईल. सभा चार पुतळ्यासमोर सभेचं आयोजन केलेलं आहे.
ही रथयात्रा आयोजित करण्यामागचं कारण असं आहे की आज समाजामध्ये जी काही थोडीशी दुरी निर्माण झालेली आहे, एकमेकामध्ये जो काही सलोखा असायला पाहिजे तो सलोखा कमी झाल्याचं आपल्याला दिसतंय आणि समाज एका व्यासपीठावर येण्यासाठी, एका विचारपीठावर येण्यासाठी समाजाची बांधणी होणं गरजेचं आहे आणि ही विचारांची पेरणी करण्यासाठी राष्ट्रमाता जिजाऊंचा विचार हा घराघरात पोहोचावा म्हणून जिजाऊ रथयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जिजाऊ रथयात्रेला सोलापूर शहरातील संपूर्ण समाजाने, 18 पगड जातीच्या मंडळींनी याच्यामध्ये यावं, कारण राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, शहाजीराजे यांचा विचार हा बहुजनांचा विचार होता. कुठल्याही जाती धर्मात न अडकता आपल्या देशासाठी, आपल्या प्रांतासाठी आपला जीव देण्याची तयारी किंवा तसा संस्कार यांनी आपल्याला दिलेला आहे आणि तीच भूमिका आज जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी जिजाऊ रथयात्रेचं आगमन होत आहे. माझी सर्व सोलापूरकरांना विनंती आहे की आपण या रथयात्रेमध्ये बहुसंख्येने सामील व्हावं आणि जिजाऊंचं, शिवरायांचे आशीर्वाद घेऊन आपलं आयुष्य तसेच या देशाचं भवितव्य उज्ज्वल घडवावं अशी विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
याप्रसंगी मराठा महासंघाचे पदाधिकारी डॉक्टर जी. के. देशमुख, प्रशांत पाटील, दत्तामामा मुळे, RP. Patil, Prakash Nanaware, Avinash Godse, Ujjwala Salunke, Deepak Shelke, याचप्रमाणे गवळी वस्ती तालीम संघाचे महादेव गवळी, हेमंत पिंगळे, सुनील कदम, चंद्रकांत पवार, लहू गायकवाड, संदीप काशीद, अरविंद गवळी, विष्णू जगताप, वामन वाकचौरे, अरुण घुले, बाळासाहेब घुले, विजय घुले, शेखर कवठेकर, बालाजी चराटे, वैभव जगताप, राहुल जगताप, दादा गांगुर्डे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी यायचंय. घरातल्या आपल्या बायका लेकरांसहित सगळ्यांनी या, अगदी आजींना सुद्धा घेऊन या. कारण सांगते, जिजाऊ होत्या म्हणून आज आपण या ठिकाणी बसून ही सभा तरी घेऊ शकतोय. त्या जर नसत्या तर छत्रपती घडले नसते आणि छत्रपती घडले नसते तर हा महाराष्ट्र महाराष्ट्रच राहिला नसता. त्यामुळे त्यांचं ऋण आपण कुठल्याही प्रकारे फेडू शकत नाही. परंतु राष्ट्र ऋण असतं, आपल्या मातेचं ऋण असतं, पित्याचं ऋण असतं, समाज ऋण असतं, ते फेडण्याची एक संधी आपल्याला आलेली आहे. आणि आता या ठिकाणी उल्लेख झाला की मराठा मराठा, जो महाराष्ट्रात राहतो तो मराठा. महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक जण मराठा आहे. आपण कसं आहे माहितीये का, पूर्वीच्या काळी काही मावळे हे शेती करायचे, शेतीचा काळ संपला की लढा.
प्रश्न सोडवण्यासाठी खेडेकर साहेबांनी मराठा सेवा संघाची स्थापना केली आणि मराठा सेवा संघाची स्थापना करताना केंद्रस्थानी जय जिजाऊ होते.
आज आपणास माहीत आहे की राष्ट्रमाता जिजाऊंनी जे महाराजांवर संस्कार केले, महाराजांमध्ये जे राज्य स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, 18 पगड जातींना बरोबर घेऊन जाण्याची प्रेरणा दिली आणि त्या या संस्कारातनंच आपला हा महाराष्ट्र घडलेला आहे, आपला समाज घडलेला आहे. त्यांनी दोन छत्रपती दिले. आज आपण पाहतो की वेगवेगळ्या मिरवणुका.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.